नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट समोर आलेली आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची, खूपच महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाच्या अपडेट आहे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्या महिलांना पैसे कधी मिळतील त्या संदर्भाची देखील अपडेट समोर आलेली आहे, ती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत ते बरोबर आहेत किंवा नाही ते देखील या ठिकाणी त्या संदर्भाची अपडेट आहे, ती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींनी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांना सूचना आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. सर्व माता भगिनींनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत पण शेअर करा. त्यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती पोहोचेल, त्यांना देखील या ठिकाणी मदत जी आहे ती होणारच आहे. आता आपण पुढे जी व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत त्या व्हिडिओच्या माहितीने संपूर्ण महिलांना, माता भगिनींना ह्या ठिकाणी मदत होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर शेअर करायचा आहे. सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा. केलं का लाईक? तर लगेचच आपण आता ह्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा, सर्वात अगोदर या ठिकाणी जर आपण पाहिलं कालपासून म्हणजेच 29 तारखेला, बघा 29 सप्टेंबरला पैसे येणार असं सांगितलं जात होतं. 29 सप्टेंबरला पैसे येणार असं सांगितलं जात होतं, परंतु 29 तारखेच्या अगोदरच 25 तारखेपासून पैसे यायला लागले. सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर दिली होती. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे, खरी माहिती देत असतो. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली होती. पेपरमध्ये आलेली बातमी होती. प्रसाद मिरकले, महिला व बालविकास अधिकारी सोलापूरचे, यांनी दिलेली माहिती होती. ऑफिशियल माहिती सर्वात अगोदर Pravin Ahire या एकमेव चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळाली होती. जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला माहिती दिली आहे 25 तारखेपासून पैसे यायला सुरुवात होईल म्हणून. ठीक आहे, सरकारने 29 तारखेला राज्यस्तरीय जो काही कार्यक्रम आहे तो ठेवलेला आहे. 29 तारखेला देखील पैसे येणार आहेत. म्हणजेच 25पासून बघा, 25पासून ते 30 तारखेपर्यंत हे जे पैसे ते त्या ठिकाणी तुम्हाला पाठवले जाणार आहेत. आता राहिला विषय अतिशय महत्त्वाची जी अपडेट आपण तुम्ही पाहिलेच असेल, या ठिकाणी जे काही महत्त्वाची माहिती आहे की 4500 रुपये थांबवलेले आहेत, 1500 रुपये आता ह्या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. 4500 रुपये वाटप बंद झाले. ही खूप महत्त्वाची माहिती आहे सर्व महिलांसाठी. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्या महिलांसाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. 4500 रुपये वाटप बंद झालेले आहे आणि 1500 रुपये वाटप आता या ठिकाणी सुरू केलेले आहे. तर त्या संदर्भाची काय अपडेट आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्या अगोदर एक बारीक बारीक अपडेट जे आहे ते आपण या ठिकाणी सुरुवातीला पाहूया, त्यानंतर महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर महत्त्वाचे अपडेट जे आहे ते आपण या ठिकाणी पाहूया.
तर पाहू शकता कालच्याच व्हिडिओमध्ये आलेली कमेंट आहे. कालचाच व्हिडिओ मी टाकला होता, त्यामध्ये तुम्हाला अपडेट दिली होती 4500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे म्हणून. ठीक आहे, पाहू शकता अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कवर होतं. आता बघा ह्या ठिकाणी झिनत या भगिनींनी सांगितलेलं आहे. बघा काय म्हटलं त्यांनी, nice information sir, as per your guidance also me IPPBमध्ये account open केले आणि 3 दिवसात आले पैसे. पाहू शकता बघा या ठिकाणी मी जे काही मार्गदर्शन तुम्हाला करत असतो त्यानुसारच यांनी देखील, झिनत या भगिनींनी देखील जे काही आपण गायडन्स केलं होतं त्या गायडन्सचा अनुभव घेऊन व्हिडिओ पाहून त्यांना मदत झाली आणि त्यांनी त्या गायडन्सनुसार इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट उघडलं 3 दिवसापूर्वी. बघा 3 दिवसापूर्वी त्यांनी अकाउंट ओपन केले, 3 दिवसांपूर्वी अकाउंट ओपन केलं आणि 3 दिवसात त्यांना पैसे आलेले, 3 दिवसात पैसे आलेले. बघा किती महत्त्वाचं मार्गदर्शन मी महिलांना करत असतो. या ठिकाणी मी जीव तोडून तोडून तुम्हाला सांगत असतो, तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा एकमेव हेतू आहे आणि त्यासाठीच मी तुम्हाला मदत करत असतो. सर्व महिलांना मी मार्गदर्शन करत असतो. झिनत या भगिनींचं मी खूप खूप त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खूप खूप आभार देखील मानतो. तुम्ही चांगला त्या ठिकाणी फीडबॅक दिला आहे, माझ्या मेहनतीचे त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने जर उत्तर दिलं असेल तर त्यासाठी मी तुमचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो. आणि जी काही माहिती आपली दिली जात असते त्यासाठी देखील मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. तर पाहू शकता यांना मी ह्या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं. नेहमी सर्वांनाच मार्गदर्शन करत असतो. ज्या ज्या भगिनींनी ऐकलं असेल त्या त्या भगिनींना नक्कीच त्या ठिकाणी फायदा झाला असेल. पाहू शकता बघा 3 दिवसांपूर्वी त्यांना त्या ठिकाणी अकाउंट त्यांनी ओपन केलं IPPBमध्ये, म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये 3 दिवसापूर्वी अकाउंट ओपन केलं, त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आल्यावर जेवढा आनंद होतो तेवढाच आनंद मला देखील होतो की माझ्या मुळे मी काही ना काही प्रमाणामध्ये तुम्हाला पैसे मिळवून देण्यासाठी काही ना काही मदत केली, त्यासाठी खूप मोठा आनंद मला त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे सर्वच भगिनींना ह्या ठिकाणी मी मार्गदर्शन जे करत असतो, पाहू शकता त्यांना मी उत्तर देखील दिलेलं आहे thanks म्हणून. कारण जर आपण पाहिलं तर त्यांनी माझ्या माहितीचं त्या ठिकाणी नाईस म्हटलेलं आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही माहिती दिली आहे, त्यासाठी मी त्यांना उत्तर देखील दिलं आहे. त्यामुळे सर्व भगिनींना सांगतोय, ज्यांना ज्यांना पैसे येत नसतील त्यांनी अजूनही जर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडलं तर तुम्हाला देखील पैसे येऊ शकतात. 24 तासात तुमचं DBT enable होऊन जाईल आणि तुम्हाला देखील पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी मिळू शकतील. त्यामुळे तुम्हाला जर अजूनपर्यंत तुमचं KYC नसेल, आधार लिंक नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे? जवळच्या पोस्टात जायचं आहे, पोस्ट खात्यात. त्या ठिकाणी गेल्यावर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून द्या म्हणून सांगा, तुम्हाला ते अकाउंट उघडून दिलं जाईल. एक कार्ड भेटतं, ते कार्डच तुमचं पासबुक वगैरे सगळं काही तेच असतं, ते कार्ड तुम्हाला भेटेल. 24 तासात तुमचं DBT enable होऊन जाईल आणि जशाच याद्या अपलोड होतील तसेच पैसे यायला सुरुवात होईल. आता बघा पैसे येण्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती काय, 4500 रुपये जे ते वाटप बंद झालेले आहे, 1500 रुपयांचं वाटप सुरू केलेलं आहे. त्या संदर्भातची माहिती आता आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. पुन्हा एकदा या झिनत या भगिनींचे मी खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप खूप आभार त्या ठिकाणी मानतोय. आता बघा लगेच सुरू करूया.
तर बघा, पाहू शकता आजच या ठिकाणी 1500 रुपये वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. पाहू शकता, जर आपण पाहिलं तर INR 1500 is credited to your Kotak Bank account ending on 26/9/2024 towards direct benefit transfer credit. बघा, DBTच्या माध्यमातून हे जे काही पैसे ते जमा झालेले आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून. म्हणजे जर तुमचं DBT active असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, DBT active नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तारीख पाहू शकता, कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्या होत्या महिलांनी तारीख दाखवली नाही म्हणून. पाहू शकता 26 तारीख आहे, तारीख देखील तुम्हाला दाखवतोय. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती मी चॅनलवर देणार नाही आणि कधीही दिली जात नाही. तर पाहू शकता 26 तारखेची बातमी आहे. आजच 1500 रुपये महिलांना यायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या महिलांना आता पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचं आहे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांनी पैसे आले नाहीत लिहून पाठवायचे किंवा नाही लिहून पाठवायचे किंवा 0 रुपये लिहून पाठवायचं आहे. बघा, आजपासून 1500 रुपये जे ते यायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे काही 1500 रुपये ते कुठे येत आहेत? बघा, हे जे 1500 रुपये ते छोट्या छोट्या जिल्ह्यांच्या ज्या याद्या आहेत त्या ठिकाणी 1500 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच मोठ्या जिल्ह्यांच्या ज्या याद्या आहेत त्या देखील जमा होणार आहेत. आता ह्या ज्या काही याद्या आहेत त्या केव्हा जमा होतील? बघा, काल 25 तारीख होती. 25 सप्टेंबरपर्यंतचे जे काही अर्ज आहेत ते त्या ठिकाणी तपासणी केले जात होते. 25 सप्टेंबरच्या शेवटपर्यंत जे अर्ज आलेले असतील त्या अर्जांना पैसे वाटप केले जाणार होते. त्या संदर्भाची देखील माहिती पाहणार आहोत. बघा, संपूर्ण मेसेज देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 26 तारीख आज आहे. 4500 रुपयांचं वाटप या ठिकाणी आता बंद करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, 1500 रुपयांचं वाटप सुरू आहे. आता त्या संदर्भाची पुढील महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा, ह्या ठिकाणी देखील पाहू शकता, तुम्हाला एक प्रूफ म्हणून मायाताई गायकवाड यांनी सांगितलं, बघा माझ्या खात्यावर आज 1500 रुपये जमा झालेत, परंतु राहिलेले 3000 जमा झाले नाहीत. 4500 आज जमा झाले पाहिजे होते, कारण आत्तापर्यंत मला काहीच रक्कम मिळाली नव्हती. पाहू शकता 4500 रुपयांचं वाटप बंद करण्यात आलेलं आहे, 1500 रुपयांचं वाटप सुरू झाले आहे. ठीक आहे, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती देत नाही आणि देणारही नाही. पाहू शकता 4500चं वाटप बंद, 1500 रुपयेच या भगिनींना देखील मिळालेलं आहे. मायाताईंना, त्यांना 4500 आले पाहिजे होते, 4500 रुपये जमा झाले पाहिजे होते, परंतु आत्तापर्यंत त्यांना फक्त 1500 रुपये जे ते जमा झालेले आहेत. ठीक आहे, आता बघा, आता या संदर्भाची काय महत्त्वाची माहिती ती देखील आपण पाहूया. 1500 रुपये कोणाला मिळालेले आहेत, कोणाला मिळणार नाहीत, त्याची देखील माहिती आपण पाहूया. तर बघा, महत्त्वाची माहिती काय आहे, सरकार योजनेचे पैसे बँकेत पाठवणार आहे. सरकार जे आहे ते पैसे बँकेला पाठवून देईल, त्यानंतर बँक हे पैसे महिलांच्या DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर करायला सुरुवात करणार आहे. म्हणजेच 25 पासून सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात 29 सप्टेंबरला जमा होणार आहे. बघा, 29ला जमा होणार होता, परंतु तो 4 दिवस अगोदरच त्या ठिकाणी जमा करायला सुरुवात केलेली आहे, कारण आकडा खूप मोठा आहे. 2 कोटी महिलांना पैसे पाठवले जाणार आहेत, त्यासाठी हे जे काही पैसे ते 25 पासून सुरू केले गेलेले आहेत.
रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांचे जे काही वाटप आहे ते करण्यात येणार आहे. तसंच बँकांकडे योजनेचे पैसे जमा झाले आहेत. बघा, बँकांकडे योजनेचे जे पैसे ते आलेले आहेत, त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून पैसे जमा करणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी मोबाईलवर आलेले जे काही मेसेज आहेत आणि बँकेचे डिटेल्स आहेत ते तपासण्यास सुरुवात करावी. बघा, महिलांनी लगेचच त्या ठिकाणी जे काही मेसेज आहेत ते मेसेज आलेले आहेत का ते तपासायला सुरुवात करायची आहे, किंवा जे काही बँक असेल त्या बँकमध्ये तुम्ही मिस कॉल देऊन वगैरे चेक करू शकता. पुढील माहिती बघा. महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत नुकतीच मोठी घोषणा केली. तिसऱ्या हप्त्यात काही तांत्रिक बाबींमुळे जुलै आणि ऑगस्ट महिन्यात राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर जे अर्ज 24 ऑगस्टनंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात 20 ते 25 तारखेपर्यंत जे अर्ज दाखल झाले असतील त्यांना DBTच्या माध्यमातून, बघा 25 तारखेपर्यंत जे काही अर्ज आलेले असतील त्यांना DBTच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. काल 25 तारीख होती, 25 रात्री ज्या काही याद्या आहेत त्या फायनल झाल्या आहेत. आता या याद्या कोणत्या होत्या बघा, सर्वात अगोदर जे काही छोटे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या याद्यांमध्ये या ठिकाणी पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. छोट्या जिल्ह्यांच्या ज्या याद्या आहेत त्यामध्ये 1500 रुपये जमा करायला सुरुवात केलेली आहे. आता जे काही मोठे जिल्हे आहेत ज्यामध्ये जास्त अर्ज आलेले आहेत, जसं पुणे आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, नगर आहे, असे वेगवेगळे जिल्हे आहेत, नागपूर आहे, तर या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये जे काही अर्ज आहेत ते आलेले आहेत. त्यामुळे जास्त प्रमाणात अर्ज आल्यामुळे त्या ठिकाणी याद्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी उशिराने पाठवलेल्या आहेत आणि छोट्या जिल्ह्यांच्या ज्या याद्या आहेत त्यांना लवकरात लवकर पैसे त्या ठिकाणी पाठवायला सुरुवात झाली. त्यामुळे जर तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये आलेले नाहीत लिहून पाठवायचे, तुम्हाला देखील पैसे त्या ठिकाणी लगेचच मिळून जातील. अजूनही सर्व महिलांनी घाबरून जाऊ नका, पैसे तुम्हाला आज मिळाले नसतील तर उद्या मिळतील, उद्या नाही तर परवा मिळतील. काळजी करायचं नाही, पैसे तुम्हाला मिळणारच आहे. ठीक आहे, तर या संदर्भाची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली गेलेली आहे. सर्वांनी, सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. कुठलीही खोटी माहिती नसते, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती आपण देत असतो, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती असते. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.